सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी चालू आहे लय गडबड आईची पा. त्यात काय बांधलं माहिती आहे?
याच्यात भाताची वाटी आणि लगे ते तूप दही थैलीत टाकून.
साडी नाही खडक्या सारा वासच वास, मग वट्या कशा बांधावता?
नाही,
थैलीत घ्यावं लागत होतं ते.
ते एका पलटीत घ्या ना ते वाटी याची.
भातात आहे तूप ठेल, भातात आहे, भातात अल्लादी राहते असं भातात आहे ना. चल मी तेल लावतो आता उलसं.
सगळी तयारी झाली वावरात जायची, कारण की आज आहे आमच्या वावरात सीतादही. सीतादही म्हणजे मुहूर्त कापसाचं. तर चाललो आज घरच्या वावरात कापूस वेचायले. काल गेलो होतो लोकायच्या, फक्त एक दिवस आणि झालं. पहिले सांगलं मला की दहा बारा दिवस याच्याचं काम नाही आपलं घरचं वावर. आणि आता काल पायाला गेले आणि म्हणले भंगार फुटली पराठी, आता वावरात जाऊन पाहू आता काय किती भंगार फुटली पराठी तर. आणि बकऱ्याचा लय झाला आज वांदा, कारण आज सगळे चालले वावरात आणि आमच्या टुंगीले आज वावरात जावं लागते का काय काय माहीत. बाहेरचं वातावरण दाखवून देतो तुम्हाला एकदा. बाहेर मस्त ऊन तर पुरायलं. नऊ नऊ वाजले, साडेआठ नऊ वाजले. कपडे लत्ते सगळे झाले धुणं. आणि लोकांचे बाया जातात तर लय लवकर जातात, पण घरच्या गेले की सगळं आवरून जावं लागते, त्यासाठी जरासा उशीर होते. आज तर बकऱ्याची झाडझुडही करायला कोण नाही, तिकडून आल्यावर लय कामं राहतील. तर चला मग वावरात भेटू आता थेट वावरात आज, कारण की आज पैदल जावं लागते. तिकडे बंडी शेकडं काहीच जात नाही पाण्याच्यानं, एवढे रस्ते खराब व्हायलात म्हणतात. आणि हे एवढं सगळं वजं घेऊन थैली, कापूस कपडे आणि सीतादही घेऊन जात असतो आम्ही, ते सगळं आज हातातच घेऊन जावं लागते. फक्त आम्हाला येणार आहे जागेवर पाणी आणि सीता पूजेसाठी पाणी बी घेऊन जावं लागते हातातच. तर चला मग निघलो आता आम्ही वावरात. डायरेक्ट बोरीच्या झाडाखाली आणि बोरही पिकले हे पा.
हे कसं काय झालं म्हणा, निसर्ग असा कसा बदलला, निसर्ग असा कसा बदलला, काहीच समान नाही माय.
हा आता पाणीच तेवढं झालं बाई. काल काय माल राहणार आहे या पराठाईले. सोयाबीनचे पाहिले नाही कसे डबके बसले.
कांड्यावरच आहे त्या.
हम्म
लोडाच्या लोडा कुठे
काहीच नाही केली शाळा सती
यंदा लढाच पाहायला नाही भेटू राहिला बाई.
निसर्गाने केली शाळा सती.
कुट्टी बोंडी कुट्टी बोंड कुट्टी बोंड असं आहे ती कुटी तर तीन तत्ती बोंड आहे. वावरात आलो, बोरे खायला भेटू राहिले बोरीचे. निसर्गही माहीत नाही काय करू राहिला. एवढ्या लवकर पिकले बोर
सारखी आहे का?
नाही
हे पा.
मागच्या वर्षी सारखी नाही, खाली असताना घात.
आहे की नाही? आपल्या घरच्यावर तर असे असे कुठे कांड्यावर बोंडे आहेत ना असे.
सगळ्यात पहिले बोर खायला भेटले असे. हम्म
गोटा पाय बरे
फुल आणलं.
पाय दिसतील तर गोटे बाई. ठी मा बांधकामाचे असतील ना आपले बोरजोड लाईनी लाईनी गिट्टीचे आपल्या बोरजोडल्या ना पाच गोटे लाईनी लाईनी.
तर तीच कसावली तू या दम जाते लागू राहिला तुले दम. पैदल आली तर फुटेल म्हणजे हे फुटेलच आहे सगळी पराठी. घे तुले म्हणलं की नाही तिकडेच करू या वासनच्या घेरात करतं का पूजा?
हे आटी करा, हे आटी.
पळाले चालता नाही ना फालता नाही. हे चाललो आम्ही पूजा करायला फुटेल पराठीत वासनच्या घेरात.
जीव नाही ना
जीव नाही अंगाच्या अंगात आईच्या काहीच तरी बी चालली
हे आटी.
पुढे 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 पुढे. वासनीत अटकली की मग समजते वासन हे असते वासन. हे पा सगळा घेराच आहे ती वासनचा.
अटीच ना.
आली आई फुटेल जाग्यावर म्हणजे जर ती जास्त पराठी फुटेल आहे तर ती कुठे हिरवी आहे कुठे फुटेल आहे. चला मांडा पूजा का आता संध्याकाळी तीच करता.
हम्म हे घ्या.
लावू दे ना आता आजचा दिवस लावलं तर चंद नाही लावलं तर का हाय. गोटे दिसलेच नाही नाही पाच.
नाही ना हो.
<laughs> एवढाली पराठी वाढेल आहे पाच गोटे कसे काय दिसती. बांधला बाई झुला. हे काऊन करतात हो असं?
लक्ष्मी आहे ना हो बाई ती.
लक्ष्मीले झोक्यात टाकतात का?
हम्म.
कापूस बांधायला की नानू का कापूस याची?
हा कापूस येतो ना नाही
मुहूर्त करायला तर आलो आम्ही वावरात, पण सगळं हिंडा लागू राहिलं इकडे तिकडे. गोटे पा, नारळ फोडायले, पूजा करा आणि गोटे पा. आणखी पाच गोटे तरी पाच गोटे नाही सापडले पूजा करायले. तिकडे चालू आहे पूजा आणि माय चालू आहे. मग आई म्हणली गोटा आण नारळ फोडायचे. आई म्हणली गोटा आण नारळ फोडायले. तर हाय एवढ्या दूर आले मी सोयाबीनच्या वावरात. हे आमचंच वावर आहे सोयाबीन पा. नुकसान किती केलं हर नाही ना यंदा. सोयाबीनचं काही खरं नाही, कापसाचं काही खरं नाही, पण जे आहे ते करावंच लागत. जेवढा माल आहे तेवढा घरी न्यास लागते.
खडे खडे नऊ धडे, कापूस मोजणाराच्या हातात सोन्याचे कडे.
सोन्याचे कडे काही येती पावस <laughs> पाण्यानंच हे केलं इकडे, सोन्याचे कडे म्हणते खडे खडे.
येते नाही.
कोण फोडते?
मीच फोडतो आता, कोण फोडी माशी.
फोड.
नारळाचं पाणी
पाण्याच्या घोटा घोटानं चालू आहे पूजा लक्ष्मीची.
चाल बापा देवा, थकू नको देऊ रे मला, माल जमा व्हायचे लोक.
माल जमा व्हायला आताच तर थकली बाई.
हो.
व
आटलं हो.
सगळ्यांना कुकू लावून घेतलं आणि मला कुकू लावायचं ध्यानच नाही यायचं. आता लावता उलचक लावजो वगाय ते सारं उन्हानं.
हं.
मी दर्शन घेऊन घेतो आता लक्ष्मीचं, पांढऱ्या सोन्याचं. की आता जास्त पिकाची तर काही आशाच नाही, कारण जेवढं आहे तेवढंच जमा करावं लागते. आज पूजा करताना बिलकुलही हवा लागली नाही आणि मेणबत्त्या आणि दिवा बरोबर लागला. दाखवतो तुम्हाला. हे पहा मेणबत्ती अजून चालू आहे, दिवाही चालू आहे, अगरबत्ती लागली. ही अशी पूजा मांडली आम्ही. आणि तुमच्या इकडे पांढऱ्या सोन्याची पूजा कशी करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता झाडाखाली आज सगळं इकडे तिकडे फिरणंच आहे, कारण की आज कापसाला आलो तो आज कापसाचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी एवढं काही कापूस याच्याले उशीर होतेच, कारण पूजा करा. आणि तसे बी आम्ही चालत आलो तिघीजणी, माणसं म्हणून कोणीच नाही आले आमच्या संगन. पराठी हे एवढाली वाढायला म्हणाले हा हे एवढाली पराठी वाढेल, पण याच्यात माल काहीच नाही. पाण्यानं सगळा जायला, पाण्यानं सगळा खराब झाला माल. अगाईतच दुरून असे पाहिले की असं वाटते की माला माल होते सगळं काम, पण काही माला मालचं काम नाही.
हे ठेवू का याच्यात?
सगळे शौरे साथे एवढाले.
चालतं.
चला तर मग या जेवण करायले.
ह्याच्यात नारळ
चल दे. असा कसा प्रसाद आहे मग हा लावलेच तरी कुकाचे हात.
ते बाहेर हो का ह्याच्या मग
दही भात.
दही भात जेवण करायच्या वेळेस खाऊ ना.
हो ना, आता जेवत नाही का?
चला मग या जेवण करायले.
का चमचा घ्या.
तसा उशीर झाला लय, पटापट जेवण करून घेतो आणि येचून घेतो पराठी जेवढी झाली तेवढी. आणि भाजीला आणला आज तांदूळ का
देऊ का याच्यात तुम्हाला का त्याच्यात घेता?
त्यात घेईन राहू दे.
तांदूळ जिऱ्याची भाजी, हिरवे कांदे आहेत मस्त, आणि मुंगाची डाळ आहे.
पुरायला व चला झालं आमचं जेवण मस्त आता. आणि ऊन बी लय तर पुरायला, मोबाईलच्या इकडे पाहायला नाही जाऊ राहिलं, एवढे डोळे चमकू राहिले. तसं बी मला डोकं तर दुखूच राहिलं, तुम्हाला माहीत आहे. हे इकडे झाला कापूस येसणं चालू, मी बी बांधली वटी, ते गयात घ्यायची राहिली फक्त आता. जाय ना एक महिना आपलं काय चाललं,
नाही तिकडे मग
मुहूर्तच आहे आज.
सोयाबीन फुटू देऊ जाय ना एक महिना.
हे आलं पांढरं सोनं, झाली आजची पूजा सक्सेस.
हे कष्टाची काऊर बाई म्हणते महिनाभर गेलं पाहिजे.
वटी पाय वटी पाहिले,
वटी काही दिसत नाही
आपला कापूस चांगला आहे पण एवढा वाढला का मग तो?
पराठी.
हो मायो, एका वर्षात एवढा वाढला तर मग काय पाहायला लागते. उद्या दाखवीन तुम्हाला गवती चहा लावला तिकडे बोरजवळ, मागं ते बोर दिसते ते. आता लय उशीर झाला घरी जायला आणि चालत जायला लागते घरी, कारण बंड्या येत नाही. बंडी इकडून आणली बंधून आणि तिकडेच दिवसभर गठोडे वाहिले, काही असा जास्त येत नाही. घरी जाऊन दाखवतोच तुम्हाला किती कापूस येसला आज दिवस भरायचा तिघीनं. तर चला मग चाललो आता घरी. घरी काय कार्यक्रम आहे काय जण, दादा बी आले वावरात, बकरा चारून घरी बांधून दादा डबल वावरात आले. त्याला वाटलं की एवढ्या बाया कटासूर कापूस येसणार आहे,
बाई हातावर पाहिजे अटकती नाही.
पोराची घाण होणार आहे गठोरे गठोळे नेता नेता, म्हणून बुडाय आला.
चार एक आठ एकर टेन्शन नसतं म्हणलं. आम्ही इकडून नाही येत.
या मग संध्याकाळचा चाय प्यायले. आणि आज आमच्या घराच्या आणि आज आम्ही वावरात गेलो तर काय झालं काय माहीत, लाईटही नाही लागू राहिला. तर मग आता स्वयंपाक चालू आहे रिंगवर, रिंग लावून ठेवली कारण की आता लाईट लावायचं कोणाचंच मूळ नाही. मटण टाकणं चालू आहे आणि इकडे शिजू राहिला चहा. तर या मग चहा प्यायले. आणि मी दिसतो का तुम्हाला, मी बी आंघोळ बिंघोळ करून घेतली आणि एवढं ऊन तपलं आज की लय डोकं गरम झालं होतं, त्याच्यानं मी आंघोळ करून घेतली आणि कपडे राहिले अजून धुवायचे. इकडे आज मटण टाकणं चालू, दादाला आणून ठेवलं, काम ना धंदा एवढा उशीर होते तरी. आता मटणाले तर लयच उशीर होते करायला. आणि तुम्हाला दाखवून देतो आता कापूस आम्ही किती येचला तो. हा बाहेर लाईट लागला पण बाहेर एवढा उजीर नाही पडत, कापूस दिसते का नाही पण तुम्ही पहा, दाखवूनच देतो तुम्हाला. हे एवढा कापूस येचला आम्ही काल आणि आईनं तर घेतलंय अंगावर. आई इकडे पाय, आई
क्षमता नाही सातशे.
क्षमता गेली का? गेली. आज लय थकलो आणि ऊनही लय तपला आज. आईनं तर पाहिलं तुम्ही कसं अंगावर घेतलं ते. पण कापूस फुटला, आता बाया नाही सापडत, त्याच्यानं मग आईले न्यावं लागते सोबत वावरात. आणि आम्ही जातो. आता एवढी रात झाली, जेवण करायला केवढी रात होते काय माहीत तुम्ही. चला तर मग आता आम्ही करतो जेवण. स्वयंपाक, भाजी, कपडे लत्ते सगळे धुवायचे आहे. सकाळचे तर धुवून वाया वाहून घरात गेले, आता संध्याकाळचे धुवायचे आहेत आणि तेही धुवून टाकायचे आहेत. तर स्वयंपाक भाजी चालू आहे इकडे आणि मी धुतो आता कपडे. तुम्ही व्हिडिओ पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.